हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईंनी खूप दिवसांनी कंटेंट करायला घेतलाय. असं तुमचं दोन तीन वेळा मी बोललेलं ऐकून झालेलं असेल कदाचित, पण तुमच्यासाठी खास साडी घेऊन आले मी, व्हाईट साडी. खूप सुंदर अशी साडी आहे आणि बांधणी आयटम आहे बघा. सूत एकच नंबर आले साडीचं. आणि बघा काय सुंदर टिकली दिसते साडीची, एकच नंबर साडी दिसते बघा. आणि साडी कशी असेल, खरेदी झाली आहे साडी, हा कलर तुम्हाला परत मिळणार नाहीये. खूपच सुंदर साडी बघा, बघून घ्या. आता क्लायंटला पण थांबून घेतलंय मी व्हाईट साडीसाठी. म्हटलं हिचा कंटेंट नाही आपला, आणि तुम्हाला खास करून आता श्रावणासाठी खरेदी करायची असेल साडी, त्यासाठी व्हिडिओ करायला घेतली आपण. काय सुंदर साडी आहे मॅडम, कशी दिसते कॅमेरामॅन,
खूप छान साडी आहे आणि सूत, हो, सूत पण खूप छान आहे.
आवडली का तुम्हाला? कुठं जाऊ नका बरं का, वेअर करून पण दाखवते. थांबवा तर बघा.
वाव, खूपच छान.
<laughs> छानच दिसते. मी बोलायच्या अगोदरच कॅमेरामन बोलले, याचा अर्थ साडी खरंच छान दिसते. किती सुंदर पॅटर्न आहे बघा, बांधणी पॅटर्न आहे आणि अगदी सुंदर साडी बघा. हिच्यातून कलर अवेलेबल आहे, तुम्हाला कलर पण दाखवून घेते मी. आणि माझं आज परीक्षा दिल्यासारखं झालंय की चुकलं तरी मान्य करायचं नाही, लगेच आपलं जिथल्या तिथं, हाय का नाही?
हो, खूप छान दिसते मॅडम साडी, खूपच छान.
छानच आहे का?
हो.
थांबा, व्हाईट मध्ये जे जे कॅटलॉग आले ते तुम्हाला दाखवून घेते.
हां.
खूप सुंदर असा व्हाईट पॅटर्न आलाय बघा. श्रावणासाठी साडी एकच नंबर, सूत अप्रतिमच आहे. मॅडम हात लावून बघा सूत कसं आहे, छान आहे का? तुम्हाला आवडेल का हे सूत? <laughs>
हा म्हणा की मोठे. काय आपलं ऐकायचं जातं त्यात? मग बोललेलं ऐकायचं जातं त्यांना.
तर बघा काय सुंदर व्हाईट साडी आहे, अगदीच मस्त आहे.
वाव, ग्रे कलरची फुलं.
आणि ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आहे. हिच्यातून पण कलर अवेलेबल आहेत बघा व्हाईट साडीमध्ये.
चांगली आहे ना. हम्म, मस्त साडी.
मस्त दिसते साडी.
एकच नंबर, जबरदस्त मॅडम. स्टार्ट.
तर बघून घ्या, कलर बघून घ्या, पटकन कलर बघून घ्यायचे. आता बांधणीमधले कलर दाखवून घेते तुम्हाला मी. तसं व्हाईटचं कॅटलॉग भरपूर मागवलाय आणि बघा काय सुंदर कलर आहे, ग्रे कॉफी कलरचं कॉम्बिनेशन टिकलीवर आणि अगदी सुंदर साडी आहे बघा, एकच नंबर साडी आहे. तर साडीचे कलर बघून घ्या, बुक करा. आवडली असेल साडी मागून घ्यायची. आणि हिचा रेट आपण फक्त आणि फक्त सहाशे रुपये असा ठेवलेला आहे. खूप सुंदर बांधणी साडी, बांधणी काठ आले आणि जी डिझाईन दिसते एकच नंबर दिसते टिकली. आणि बघा जरा जवळून घ्या मॅडम कॅमेरा, आपण ह्याला स्पर्श करून दाखवू बघा कशी टिकली एकदम सुंदर आली आहे आणि काहीच त्रासदायक नाही बघा. तर ह्या अशी साडी असणार आहे. हिच्यातून कलर बघून घ्या, कॉफी कलर, पिस्ता कलर, वाव एकदम सुंदर पिस्ता कलर.
इटकरी कलर आहे ना?
हा थोडा येलोनेश कलर आहे बघा, गोल्डन जातोय, एकदम सुंदर कलर.
जर का
हा बघा, हा येलो कलर एकच नंबर. हवे असेल मागून घेऊ शकताय, कारण श्रावणामध्ये साडी खूप चालली आहे. मोरपंखी कॉम्बिनेशन, एकच नंबर साडी. सगळ्या एकच नंबर येतं, पण तुम्ही जेव्हा घेता तेव्हा अप्रतिम आणि तुम्हाला रिझल्ट भेटतो. तुमची मैत्रीण जेव्हा सांगेल की साडी खरंच खूप सुंदर दिसते तेव्हाच तुम्हाला मान्य होणार आहे. मी सांगून कळणार नाहीये नुसतं. तर बघा किती सुंदर असा माल आपण आणलाय तुमच्यासाठी. आणि ही पण आपली साडी सेल झाली आहे. सध्या ट्रेंडिंगची साडी दिसते, पार्टीवेअर साडी.
गेलो.
झाकून घेते मी. ही साडी खूप स्वस्त लावली आपण,
चिंगुला बरं वाटतंय का? कुठं आहे तू?
फक्त चारशे पन्नास ला लावली बघा. साडी लांबीला बघून घ्या एकदा.
आहे.
पदर पडतोय पडतोय पदर पण पडू द्या, काय नाही एवढं.
जबरदस्त.
कुठे आल्या काय पण?
उंचीला बघा साडी फक्त चारशे पन्नास.
उंची लय मोठी.
उंची पण छान आहे साडीची आणि लांबी तर अप्रतिमच आहे.
साड्या बघते ग साड्या.
ट्रेंडिंग साडी, जान्हवी साडी सेंटर, एकदम ट्रेंडिंग साडी बघा,
व्हिडिओ कॉल करतेस का?
जबरदस्त मॅडम, जबरदस्त.
छान दिसते का
खूप कलर छान दिसत आहे.
आहे ना त्या मॅडमचा नंबर.
बघा.
आता त्यांचं चाललंय.
अशी दिसणार आहे साडी.
हम्म?
आता रील तर रील पाहतच असता, रील मध्ये दिसत पण असेल तुम्हाला. तर अशी दिसणार आहे साडी. साडी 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 साडी.
हा?
अवेलेबल कलर बघून घ्या आणि बुक करा किंवा खरेदीला यायचंय. साडी पाहिल्याशिवाय आणि कोणीतरी वेअर केलेली असल्याशिवाय माणसाला घेऊ वाटत नाही किंवा लेडीजला घेऊ वाटत नाही.
खूप छान आहे माल, जबरदस्त, स्वस्तात मस्त. चला चला, पटकन पटकन स्क्रीनशॉट घेऊन मेसेज करा.
स्वस्तात मस्त आहे का?